नमस्कार मंडळी, Aruna's Recipe यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा आपलं खूप स्वागत आहे. आणि आता बघा, मकर संक्रांत आलेली आहे, मग त्यामुळं आपण मकर संक्रांतीच्या मकर संक्रांत स्पेशल काहीतरी करतो आहे. तर वेगवेगळ्या तिळाच्या वड्या, तिळाचे लाडू वगैरे आपण बनवले. आणि आज बनवायचं आहे आपल्याला खेंगटची भाजी. तुम्ही काय म्हणता माहीत नाही मला, पण आमच्याकडं म्हणतात खेंगट. तर ती भाजी बनवायची आपल्याला. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते आपण बघू. आणि मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही मकर संक्रांत सुखाची, समाधानाची, समृद्धीची, शांततेची, भरभराटीची जावो हीच आपण परमेश्वराजवळ प्रार्थना करू आणि सुरुवात करूया परमेश्वराचं नाव घेऊन आपली भाजी करायला. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्यामुळं अन्नाचं व्यवस्थित यूज करणे, वाया न घालवणे ह्या गोष्टी पण आपण लेडीजले बऱ्याचशा पाळल्या पाहिजेत, पाळतोच आपण. आणि एक कण वाया गेला तर ज्यांना कोणाला अन्न मिळत नाही त्याला त्या त्यांना ते एक कणाची किंमत कळते. तर तसंच आपण अन्न कोणीही वाया घालू नये. आणि चला आपण परत संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन भाजीला सुरुवात करूया. तर आपण आज आपण बनवणार आहोत खेंगट. तर कसं बनवायचं, त्याला काय काय साहित्य लागते, चला तर बघू आपण. तर इथे आपल्याला दोन मेंबरसाठीच भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी अगदी थोडं थोडं घेतलं आहे बघा. अंदाज म्हणजे बघा, इथे थोडीशी पापडी घेतली आहे. पापडी म्हणजे आपल्याला जो संक्रांतीला वाल लागतो त्या वालाला पापडी तुमच्याकडं काय म्हणतात, कोणी फरसबी म्हणतं, कोणी काय म्हणतं. तर मी इथे ही पापडी घेतलेली आहे बघा. वाटाणा घेतलेला आहे सोलून, सगळं तयार करून मग घेतलेलं आहे मी. इथे पावटा घेतलेला आहे, थोडा वल्ला हरभरा होता, गड्डे आणले होते हरभऱ्याचे सोलून, तेवढं घेतले. आणि मी इथे दोन तास शेंगदाणे भिजवून घेतलेत आणि तीन वांगी घेतलेत आणि त्यात आपल्याला तीळ टाकायचेत. तर त्यासाठी आपल्याला मसाला जास्त काही वापरायचा नाही बघा, काहीच मसाला म्हणजे आपला जे रोजच्या भाज्यांना आपण टाकतो तेच बनवायचं म्हणजे टाकायचं आहे. तर इथं मी खोबरं घेतलं आहे कट करून, ओलं खोबरं घेतलं आहे मी, कोथिंबीर घेतली आणि लसूण घेतलं आहे. आणि इथे बघा मी एकच तुकडा एक इंचचं अद्रक घेतलेलं आहे. तर एवढं हे फक्त एवढंच वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं बारीक. कांदा टोमॅटो वगैरे काही लागणार नाही त्याला. तर चला बनवूयात आपण, पहिला मसाला वाटून घेऊ आपण सगळा. आणि सुके मसाले आपल्याला काय काय लागणार आहे ते मी भाजी टाकताना तुम्हाला सांगते सगळं. तर चला आपण मसाला करून घेऊयात. आपण इथे वांगे कट करून घेऊ. आणि वांगे कट करताना नेहमी कट करायचे आणि लगेच पाण्यात टाकायचे, म्हणजे वांगे बिलकुल काळे पडत नाही. आपण तसेच कट करून वरती ठेवले ना तर ते काळे पडतात.
कट करू आपण आणि पाण्यात टाकून देऊ. अशा पद्धतीने सगळे वांगे आपण कट करून घेऊ. बघा असं आपण पाण्यात टाकले ते बिलकुल काळे पडणार नाही आता. तर इथे आपण तेल तापत ठेवलं आहे बघा, मी दोन तीन चमचे तेल टाक घेतलं आहे. त्यात आता आपण तेल तापले की नाही बघू. तेल चांगलं तापले. मिऱ्या अशा कडकडीत होऊन द्यायच्या, फुटून द्यायच्या, त्या दाताखाली येत नाही आणि कडवट लागत नाहीत. त्यानंतर आपण टाकू जिरं, कढीपत्ता आणि आपण जे वाटण केले ते वाटण टाकूया त्यात. तर इथे आपला मसाला परततोय आणि आपण भाजी करताना एकदम साध्या पद्धतीत भाजी केली बघा, कारण भाजीचे वेगवेगळे प्रकार आहेत, खूप प्रकारामध्ये ही भाजी बनवता येते आणि अजून काही साहित्य त्यात ॲड करता येतं, पण आपण थोडक्यात आणि चांगलं करणार आहे बघा, कारण मी थोडं साहित्य घेतलं आहे. गाजर वगैरे पण तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. तर आपला इथं मसाला परतलेला आहे, त्यात आपण टाकू आता. इथे बघा मी मसाल्याच्या डब्यातले चमचे आहेत, तर दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकते. एक चमचा आपला घरगुती मसाला टाकते बघा, थोडंसं वरती टाकते. आणि आपली बेडगी मिरची पावडर तरीसाठी फक्त मी एक चमचा टाकली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकते. इथं आपण टाकतोय थोडासा हिंग, हळद, एक चमचा धना पावडर टाकली मी. इथे आपल्या मसाल्याला मस्त असं तेल सुटलंय. आता आपण या सगळ्या भाज्या धुवून घेतल्या होत्या बघा, टाकतो. मी इथे शेंगदाणे दोन तीन तास भिजून घेतलेत बघा. तर इथे आपण टाकू चवीनुसार मीठ.
आणि जे तीळ घेतले ते बघा, तीळ मी भाजून ठेवलेले होते. भाजून ठेवल्याने तीळ खराब होत नाही. आणि एक दोन मिनटं आपण भाज्यांच्यावर झाकण ठेवून देऊयात मंद गॅसवर थोडासा, म्हणजे त्याला वाफ सुटेल चांगली. तरी ते आपण मिक्सरच्या भांड्यात जरा त्यातलं पाणी टाकू. आणि मी इथं गरम पाणी टाकलेलं आहे बघा, थंड पाणी नाही टाकलेलं. गरम पाणी टाकलं आपण इथे आणि छान पण होतात गरम पाण्याने भाज्या. आणि कमी तेलात तरी पण येते चांगली. बघा बघा कशी दिसते भाजी आपली. छान भाज्या परतून दिल्यात. एक पाच ते दहा मिनिटात भाजी शिजून छान अशी होईल. आपण त्यात कसुरी कसुरी मेथी टाकू. कसुरी मेथी अशी बारीक करून टाकली मी. इथे आपली भाजी शिजलेली आहे. आपले खेंगट आपलं रेडी झालेलं आहे. आपण त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालूयात आत्ता आणि गॅस बंद करू. तर आपल्या इथे खेंगट तयार झालं आहे बघा. पूर्ण ताट रेडी केलं आहे. छान असा मसाले भात केला आहे, कांदा, लिंबू, भाकरी आणि पूर्ण आपली प्लेट तयार झालेली आहे. आता मस्तपैकी फस्त करायचे आहे मला. आणि तुम्ही पण बनवून बघा. आपलं खेंगट कसं झालं आहे ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि परत एकदा मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.